प्रामाणिक स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा अनावरण संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. पुतळा अनावरण येत्या सत्तावीसलाच होणार असून स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीचा कुठलाही विरोध नाही. आंबेडकर समाजाला हिंदुत्वाची भूमिका असणाऱ्या समाजाची अमान्य असून मनपा आयुक्तांनी कार्यक्रमाचे शासकीय आमंत्रण आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना द्यावे. अनेक वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मागणी समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली असून ही मागणी मान्य झाली व जुन्या पुतळ्याशेजारी नवीन पुतळा उभारण्यासाठी सुशोभीकरण करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देखील बसविण्यात आला. मात्र अद्याप पुतळ्याचे अनावरण करण्यात आले नसून हा पुतळा झाकलेल्या अवस्थेमध्येच आहे. त्यामुळे ही एक प्रकारे समाजाच्या आस्थेची विटंबना होत असून लवकरात लवकर पुतळा अनावरण करण्याच्या मागणीसाठी समाजामध्ये दुफळी निर्माण झाली असून स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये सुशांत मस्के, योगेश साठे, प्रतीक बारसे, संजय कांबळे, बंडू आव्हाड, शनेश्वर पवार, दया गजभिये, संदीप वाघमारे, हरीश आल्हाट, जीवन कांबळे, जय कदम, अविनाश वानखेडे, सिद्धांत कांबळे आदीसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे की येणाऱ्या सत्तावीस तारखेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आमचा विरोध कधीही नव्हता आणि कधीही केला जाणार नाही. समाजाची दिशाभूल करण्यासाठी आमचा वापर केला गेला व आंबेडकरी चळवळीमध्ये नक्कीच दुफळी झाली आहे. एक हिंदुत्ववादी प्रणित चळवळ व एक प्रामाणिक स्वाभिमानी आंबेडकरी चळवळ या दोन निर्माण झाल्या असून नगरमध्ये मोठी शोकांतिका झाली आहे. आंबेडकरी चळवळीचे समितीचे निर्णय एक हिंदुत्ववादी आमदार घेतोय. चळवळ नेमकी कोणत्या ट्रॅकवर चालली हे सर्वसामान्य भीमसैनिकांना समजणे अवघड झाले असून काही बुद्धिहीन आमदार चे कार्यकर्ते स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीतील युवकांना जिहादी असे संबोधतात. मात्र हेच आमदार अनेक वर्ष मुस्लिम समाजासोबत राहिले, मग त्यावेळेस ते काय जिहादी होते का, तर जाहीर करावे असे देखील आरोप करण्यात आले असून आमदार प्रणित समितीने आमदार प्रणित समितीने जाहीर सांगावे आंबेडकर समाजाचा व हिंदुत्ववादाचा काय संबंध आहे, जर असेल तर संबंध कसा ते पण जाहीर करून दाखवावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण व्हावे यासाठी आम्हीच पुढाकार घेतलेला असून आम्हाला त्याचे कोणतेही श्रेय नको. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला विरोध दर्शवणार नसून तसेच पुतळा पडद्याआडून मोकळा होतोय याचा समस्त स्वाभिमानी आंबेडकरी समाजाला अभिमान आहे व मोठ्या प्रमाणात आनंदही आहे.
त्यामुळे या अनावरणाच्या कार्यक्रमाला समस्त आंबेडकरी समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा ऐतिहासिक क्षण अनुभवावा व तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कार्यक्रमास प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित धम्मविधीने व बाबासाहेबांनी घेतलेल्या बावीस प्रतिज्ञा घ्याव्यात व भव्य दिव्य असा ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूर्णावरण करून जय भीम जय भीमचीच घोषणा द्यावी, हिंदुत्वाच्या कोणत्याही घोषणा देण्यात येणार नाही असे पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे.
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृ- स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो. आज स्वाभिमानी आंबेडकर चळवळीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. सत्तावीस तारखेचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा कार्यक्रम या संदर्भात पत्रकार परिषद होती. मी एक स्वाभिमानी भीमसैनिक म्हणून समस्त नगर शहरातील, जिल्ह्यातील का भीमसैनिकांना, इतर समाजाला आव्हान करतो, जास्तीत जास्त संख्येने या आणि बाबासाहेबांचा कार्यक्रम सुंदर असा होईल अशी अपेक्षा ठेवतो. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळा व्हावा म्हणून सर्वप्रथम स्वाभिमानी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं, त्यानंतरच पुतळ्याचं अनावरण होत आहे. खऱ्या अर्थानं काही आमदार प्रणित कार्यकर्ते समाजाची दिशाभूल करायला लागलेले आहेत. त्यांचा मुद्दा समाजाची दिशाभूल करून संपूर्ण चळवळ ही हिंदुत्वाच्या पायदळी त्यांना घालायची आहे. यांचा सुद्धा आम्ही विरोध निश्चित पुढील काळामध्ये करणार आहोत. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम.
ते कोण आहे ते म्हणते कोण आले, कोणाला आमंत्रण दिले त्यांनी? जय भीम सर्वांना. आंबेडकरी चळवळीच्या वतीने आज अ, पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासंदर्भात ही बैठक, ही प्रेस घेण्यात आली. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की जे काही सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की आमचा की आम्ही एक वेगळा गट आहे आणि आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विरोध आहे, ही साफ चुकीची गोष्ट आहे. गट कोणता आहे आणि समाज कोणता आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे. या ठिकाणी मी एकच आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या सत्तावीस तारखेला पूर्ण नगर जिल्ह्यातूनच नाही, महाराष्ट्रातून सर्व भीमसैनिकांनी, सर्व भीमानुयायांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या लोकांनी, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्व मोठ्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम.
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज अ, समस्त स्वाभिमानी आंबेडकर चळवळीच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये अ, बरेचसे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. त्या मुद्द्यांमध्ये अजून एक विषय असा आहे की जे समाजाचे नेते आहेत, आठवले साहेब असतील, रासू गवई असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, दीपक भाऊ निकाळजे असतील, अ, आनंदराज आंबेडकर, हे सर्व सर्व जे आंबेडकर चळवळीतले जे काही जे ज्येष्ठ नेते आहेत यांना पहिले शासकीय प्रोटोकॉल प्रमाणे आपण निमंत्रित करण्यात यावं, आज अशी आम्ही मागणी करतो. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळ्याचा सोहळ्याचा कार्यक्रम हा बौद्ध धर्माप्रमाणे झाला पाहिजे. त्यामध्ये अ, त्रिशरण पंचशील घेऊन तसेच बुद्धवंदना घेऊन आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला जे काही बावीस प्रतिज्ञा दिले त्याचे सामूहिक वाचन करण्यात यावं. त्याचबरोबर जे अ, हवामान खात्याने वर्तवलेलं आहे की पंचवीस तारखेनंतर अ, पाऊस, मुसळधार पाऊस होण्याची श- शक्यता आहे, त्या दृष्टिकोनातून तिथं गोंधळ होऊ नये कार्यक्रमामध्ये. लाखोच्या संख्येने तिथं अ, समाज बांधव, फुले शाहू आंबेडकर विचारधारेची माणसं जमा होणार आहेत, त्यांनी त्यांचा अ, गोंधळ होऊ नये म्हणून तिथं वॉटरप्रूफ टेंट टाकण्यात यावा. त्याचबरोबर अ, हं? हे जे काही इव्हेंट होणार आहे आनंद शिंदेचा आणि बाकीचे जे काही सामाजिक उपक्रम राबवणार आहेत पालिका, तर ते अ, कधी जाहीर करणार आहे तुम्ही, असा पालिकेला आमचा सवाल आहे. आयुक्त साहेब हे प- पालिकेचे सरकारी कर्मचारी आहेत की आमदाराचे अ, कर्मचारी आहेत, हे त्यांनी पण जाहीर करावं, कारण या मागं त्यांनी आमची दिशाभूल केलेली आहे. का आम्हाला एक पत्र दिलं की आम्ही पत्रकार परिषद घेऊन जाहीर करू आणि कालच्या जे काही आंदोलन झालं, मोर्चा झाला, पालिकेवर गेले, ते काही त्याच्यामध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक होते तिथं, त्यांनी सांगितलं की आम्हाला एकोणीस सत्तावीस तारीख जाहीर केली. आम्हालाही सत्तावीस तारीख मान्य आहे. आमचा सत्तावीस तारखेला कधी विरोध नव्हता, कारण भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अं, नाव देण्यासाठी, मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी हा हा जो काही संघर्ष झाला त्या संघर्षाच्या दिनानिमित्त हा कार्यक्रम होत आहे. त्याच्यामुळे आमचा त्या गोष्टीला कधीच विरोध नव्हता, होणारा नाही आणि इथून पुढे काळात नसणार पण. पण फक्त हा प्रोग्राम कोणाच्या हस्ते होऊ, उद्घाटन कोणाच्या हस्ते होऊ, तिथं आमचं एवढंच म्हणणं आहे की तो बौद्ध धर्म पद्धतीनेच झाला पाहिजे. तिथं कुठेही गालबोट लागतं कामा नये, वाचाळवीर आणू नये, अशी विनम्र कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी सत्तावीस तारखेला काय काय महापालिकेकडून अपेक्षित आहे आम्हाला, त्यासाठी ही पत्रकार परिषद आपण आयोजित केली होती. परंतु महापालिकेचे आयुक्त यांनी अद्यापर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट न केल्यामुळं हा संभ्रम निर्माण झाला. त्याच्यामुळं येणाऱ्या सत्तावीस तारखेला महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व आंबेडकरी समाजाच्या नेत्यांना पालिकेमार्फत निमंत्रित केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी भव्य असा इव्हेंटचा कार्यक्रम घेण्यात यावा. हवामान खात्याने सांगितलेलं आहे की पंचवीस तारखेच्या नंतर पाऊस चालू आहे, त्या ठिकाणी मोठा वॉटरप्रूफ टेंट उभारण्यात यावा आणि जे जे काही करता येईल ते ते महापालिकेने महापालिकेने अधिकृत पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर करावं. आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासाठी सर्व नगरकरांनी, नगर जिल्ह्यातल्या लोकांनी, नगरच्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.